असता शून्य ते नऊ यातील अंक प्रत्येक किती वेळा येतो ते पाहायचं आपल्याला. शून्य ते नऊ यामधील प्रत्येक अंक किती वेळा येतो. आता इथं आपल्याला हे तक्ता दिसायला आहे ना, आता हे अंक आहे म्हणजे शून्य ते नऊ पर्यंत कोणतीही संख्या शून्य ते नऊ या अंकापासून बनत असते, माहिती आहे ना. त्याच्यानंतर हे काय वारंवारता म्हणजे तो किती वेळा आला. आता एक ते शंभर मध्ये शून्य किती वेळा येतो, अकरा वेळा येतो, एक एकवीस वेळा येतो.
अकरा
एवढंच लक्षात ठेवायचं काम आहे, आलं का ध्यानात. आणि बाकी दोन पासून नऊ पर्यंतचे सर्व अंक किती वेळा येतात, वीस वीस वेळा येतात. किती वेळा येतात, वीस वीस वेळा.
वीस.
तसंच दहा ते नव्याण्णव म्हणजे दोन अंकी संख्या आहे का नाही, दहा ते नव्याण्णव मध्ये शून्य हा नऊ वेळा येतो आणि एक हा एकोणीस वेळा येतो.
हो.
म्हणजे फक्त याच्यामध्ये लक्षात काय ठेवायसारखं आहे, फक्त शून्य किती वेळा येतो, नऊ वेळा दहा ते नव्याण्णव मध्ये.
नऊ.
आणि बाकी एक पासून नऊ पर्यंतचे सर्व अंक किती वेळा येतात, एकोणीस एकोणीस वेळा येतात. किती सोपं आहे लक्षात ठेवायला. एक ते शंभर मध्ये शून्य अकरा वेळा आणि एक एकवीस वेळा, बाकीचे सर्व दोन पासून नऊ पर्यंत वीस वेळा, आणि दहा ते नव्याण्णव मध्ये शून्य नऊ वेळा आणि बाकीचे सर्व एक पासून नऊ पर्यंत एकोणीस वेळा. राहील लक्षात, एकदम सोपं आहे.
हो.
फक्त काय लक्षात ठेवायचं, हे एवढं आणि हे एक. आलं ध्यानामध्ये.
हो.
शून्य अकरा वेळा एक ते शंभर मध्ये, एक एकवीस वेळा आणि दहा ते नऊ मध्ये शून्य नऊ वेळा. आलं लक्षात, राहील ना ध्यानात.
हो.